मराठा आरक्षण प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. या आंदोलनासाठी राज्यभरातून लाखो मराठा समाज बांधव मुंबईला निघालेत. पंढरपूर इथूनही अनेक मराठा समाज बांधव मुंबईला जात असताना आमदार अभिजीत पाटील यांनी देखील या आंदोलनात आपला सहभाग नोंदवलाय. हजारो मराठा बांधवांसोबत त्यांनी पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्याला अभिवादन करून मुंबईच्या दिशेनं कूच केली आहे. मी आमदार झाल्यावर पहिल्या अधिवेशनात पहिलं भाषण मनोज जरांगे यांच्या आंदोलनाविषयी केलं होतं आणि सरकारला आपली भूमिका स्पष्ट करण्याची विनंती केली होती. माझ्या समाजाचा प्रतिनिधी म्हणून मी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला निघालो आहे, असं आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितलंय.
मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचा जो लढा आहे हक्काच्या आरक्षणाच्या संदर्भात, त्यासाठी अख्खा महाराष्ट्र महासागर म्हणून मुंबईच्या दिशेने निघालाय. मी देखील एक त्यातला कार्यकर्ता म्हणून, माझ्या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आणि माझ्या पंढरपूर तालुका असेल, माढा तालुका असेल, सर्व जिल्ह्यातील सर्वांना सोबत आज आम्ही त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालोय. मोठ्या संख्येने आपल्या भागातून खूप मोठी सहकारी आज समाज बांधव या आरक्षणाच्या लढाईत मनोज दादाला साथ देण्यासाठी मोठ्या संख्येने निघाले. आम्ही सर्वजण त्यामध्ये सामील आहोत.
आपण कायदे मंडळामध्ये आहात, सरकारला काय आवाहन कराल?
आपण जर बघितलं असेल तर आरक्षणाच्या यावर निवडून आल्यानंतर पहिला मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या लढ्याला त्या ठिकाणी सरकारनं भूमिका घ्यावी. मी पहिल्या अधिवेशनात पहिलं भाषण मी मराठा आरक्षणावरती मनोजदादा जरांगे पाटील या लढ्यावर केलंय. मला या निमित्तानं सरकारनं त्या ठिकाणी भूमिका समजून घेऊन गेल्या 4 महिन्यापासून मनोजदादांनी जो अल्टिमेट दिला होता 29 ऑगस्टला त्या ठिकाणी आम्ही येतोय, तर त्याच्यावरती जर योग्य वेळी योग्य तोडगा निघाला असता तर समाजाला मुंबईला किंवा आज सणासुदीचं त्या ठिकाणी जावं लागलं नसतं. आता आज देखील वेळ गेलेली नाही, तरी सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढून निर्णय घेऊन त्या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलवावं आणि विशेष अधिवेशनामध्ये जी चर्चा घडणं अपेक्षित आहे याच्यावरती त्या ठिकाणी घडवून आणावी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.